नमस्कार भैया, काय सांगितलं बरं?
सांगायला ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार आहे का आणि द्यायला?
पंच्याहत्तरला देऊ.
सत्तरला का?
नाही, पंच्याहत्तर
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंचा सत्तर पंच्याहत्तरला होईल, सत्तरला होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किंवा आणि अं, दूध किती आहे बरं तिला? म्हणजे जाणल्यानंतर किती दूध देते?
वीस बावीस लिटर.
वीस बावीस लिटर का?
वीस बावीस लिटर.
किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदी खाली.
तिसऱ्यांदा खाली व्हायला.
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे का? पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्यांदा खाली व्हायला. आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नव्वद पंच्याहत्तर एकोणीस साठ एकोणऐंशी.
नव्वद पंच्याहत्तर एकोणीस साठ एकोणऐंशी. चालेल मित्रांनो, जो कोणाला घ्यायची असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. या. काय सांगितलं बरीचे?
हिचे एक पाच.
एक पाच सांगितले का? द्यायला?
यायला तुमच्याकडे.
फायनल बोला ना एक.
बरं जाऊन दे, पंच्याण्णव देऊन टाकू.
पंच्याण्णवला देऊन टाकशाल का? पाहू शकता मित्रांनो, पंच्याण्णवला आहे. अं, साधारण दात किती गेलेले?
चार हजार जाते.
चार दाती वस्त्रे.
चार दाते चार दात.
किती वंदा आहे आता?
हा.
किती वंदा?
पहिलं
पहिला रू आहे का? पहिला रू वस्त्रे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दूध किती देईल बरं?
प्युअर याच्या हा.
प्युअर एच एफ आहे. दूध किती देईल बरं साधारण?
साधारण वीस प्लस.
वीस प्लस देईल का? आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न शहाऐंशी चोपन्न नव्वद.
सत सत्तर सत्तावन्न शहाऐंशी चोपन्न नव्वद. चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नंबर.
नमस्कार भैया, काय सांगितले बरं? काय सांगितले बरं?
एक लाख तीस, एक लाख तीस. दोन्ही दोन दोन जाती तिन्ही.
एक लाख तीस. तिन्ही पण दोन दोन दाती आहे मित्रांनो, पाहू शकता. एक लाख तीस हजाराचा भाव आहे. काय कमी जास्त होईल का?
करू यावर.
किती होईल तरी फायनल? फायनल किती होईल?
व्यवहार करू कमी जादा.
व्यवहाराच्या टायमाला होईल का कमी जादा? साधारण दूध किती देईल बरं? वीस वीस लिटर का? वीस वीस लिटरचे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक लाख तीस हजार रुपये बोलते ते, व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होईल. तर कोणाला घ्यायचे असेल तर मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
सांगायला एक चाळीस,
सांगायला एक चाळीस आहे, द्यायला
द्यायला एक वीस.
एकवीसपर्यंत का? काही कमी नाही होणार का अजून?
नाही, कमी नाही होणार.
अं, किती वंदा आहे बरं आता?
पहिला रोज चार हजार.
पहिला रू चार दात आहे का? पाहू शकता मित्रांनो. किती दिवस बाकी आहे बरं भैया?
जनलेली.
जाणलेली आहे का? खाली काय आहे त्याच्या?
गोरा आहे काय?
खाली गोरा आहे का? किती दिवस झालेले आहे बरं जण? पाहू शकतो मित्रांनो, गोरा आहे खाली. कि- किती दिवस झाले जण?
काल जनलेली.
काल जाणलेले आहे का? चिक किती निघाला बरं साधारण?
ठीक, साधारणतः आठ नऊ लिटर काढ.
आठ नऊ लिटर चिक काढलेलं आहे का? साधारण दुधाला किती चालेल बरं?
दुधाला माझ्या अंदाजे वीस पंचवीस प्लस चालेल.
वीस पंचवीस पर्यंत का? किती आणले होते बरं आज? किती आणले होते?
दहा गाया.
दहा आणले होते का? किती राहिले मग आता?
दहातून चार राहिले.
चार राहिले का? काय मार्केट कशी आहे बरं आता?
मार्केट थोडं गारच.
गारच आहे का? आता ही समोरची काय आहे सांगितले?
तिचे सांगायला एक चाळीस.
सांगायला एक चाळीस आहे आणि द्यायला किती वंदा आहे आता ही?
एक तीस. ती पहिला रोज.
पहिल्या रुची का? किती दिवस बाकी आहे तिला?
चार दात. तिला अजून चार पाच दिवस बाकी.
चार पाच दिवस बाकी आहे मित्रांनो, पाहू शकता. चार दाते, एक चाळीस सांगायला एक कमी जास्त होईल. आणि ती पलीकडची बरं पाहिजे?
पलीकडची
एक लाख तीस हजार.
इथे काय सांगितलं पलीकडचे?
एकतीस.
एकची एकतीस.
एकतीस पर्यंत आहे का? कमी जास्त
कमी जास्त.
एकतीस पर्यंत फायनल.
फायनल.
पाहू शकता मित्रांनो, एकतीस पर्यंत फायनल आहे. दात किती गेलेले तिने?
चार दात, चार दात, चार.
चार दाती वासरे मित्रांनो. पहिला रुची आहे ना?
फायनल.
पहिला रुची मित्रांनो. अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तरी इथं लोणी मार्केटमध्ये व्हायची दावण असते, तिथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे?
नमस्कार. एक साठ.
एक साठ का? काही कमी जास्त होईल का?
हा हा होईल ना समोर आल्यावर.
कमी जादा होईल का? किती होईल तरी फायनल?
काय एक दहा एक
एक दहापर्यंत होईल का? पाहू शकता मित्रांनो, एक दहापर्यंत होईल फायनल. काय चार दात वासरी आहे का?
चार दात.
पहिल्या रुई का?
पहिलं रुई.
पहिल्या रुई. खरेदी कुठालची आहे?
खरेदी आपली इथली कनोली.
कनोलीची खरेदी आहे का? पाहू शकता मित्रांनो, खरेदी कनोलीची खरेदी आहे. साधारण दुधाला किती चालन बरं?
हा दुधा दुधाला काय बावीस प्लस.
दुधाला बावीस प्लस चालन का? दुधाला बांधून असता का आपण?
हा नाही नाही.
दुधाला बांधून असतं का? दुधाला नसतं बांधून. सडमुख अंगपडीला बांधून. पाहू शकतो मित्रांनो, सडमुख अंगपडीला बांधून आहे. तर एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर घ्यायची असेल कोणाला तरी दोन्ही मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. इथं
एकवीस.
एकवीस सांगितले का? दात किती आहे?
चार दात.
चार दात वासरी का? ही पण पहिला रू आहे का?
हा ही बी पहिलं रुई.
पहिला रोज वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दूध किती देईल बरं?
ही बी बावीस.
बावीसपर्यंत दूध देईल का? आणि किती दिवस बाकी येईल हिचे?
हिला पंधरा दिवस.
किती कुणालची खरेदी हिची?
ती बी कनोलीची.
ही पण कनोलीची आहे, एकाच मालकाची आहे का? साधारण कोणत्या कोणत्या बाजारात असतं बरं आपण?
हा
कोणत्या कोणत्या बाजारात असतं?
हाच बाजार.
फक्त लोणीचा बाजार करता का?
लोणीचा बाजार.
शेतकऱ्याचा माल असतो आपल्याकडे.
हा शेतकरी.
पाहू शकतो मित्रांनो, शेतकऱ्याचा माल असतो. वीस प्लस बोलते इथे. तर अशा प्रकारचे असते. तर यांच्या दावणीवरती येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. हा
काय सांगितलं? एक दहाचा. काय कमी जास्त होईल का?
हा होईल ना.
तर किती होईल बरं फायनल?
एक लाख आहे.
एक लाखाच्या भावाने होईल का? पहिला रू आहे का?
पहिलं.
दूध किती देईल बरं साधारण?
दोन दात हे, चार दात.
दोन दात चार दात वासरे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दूध किती देईल बरं?
ही अठरा अठरा वीस चालते ना, अठरा वीस.
अठरा वीस अठरा वीस चालतेल का? एक लाखाच्या भावाने. तर आपली खरेदी कुठालची आहे? खरेदी राहुरी विद्यापीठ पीठाची खरेदी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा राहुरी विद्यापीठ.
तर अशा प्रकारचे घ्यायचे असेल तर इथं तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचे. पाहू शकतो मित्रांनो, एक लाख रुपये बोलते ते फायनल. दोन दात चार दात वासरे मित्रांनो पहिल्यावर. नमस्कार भैया, काय सांगितले बरं? दीड लाख सांगितले का? काही कमी जास्त
कमी जास्त होतील.
किती होईल तरी फायनल?
एक लाख चाळीस फायनल.
एक लाख चाळीस फायनल होईल का? पाहू शकतो मित्रांनो, एक लाख चाळीस होईल. किती वंदा आहे आता?
पहिले येतात ते फर्स्ट मध्ये.
पहिले येतामध्ये मित्रांनो. साधारण दूध किती देईल बरं?
दूध साधारणपणे पंचवीस लिटर चालेल.
पंचवीस का?
हो.
दुधाला बांधून असता का?
नाही सर, पहिलं रो वासरी ना.
पहिलं बांधून असतं दुधाला.
नाही, पहिला रोज नाही.
खरेदी कुठालची बरं आपली?
खरेदी कोपरगाव मध्ये घेतलेली.
कोपरगावमध्ये घेतलेली आहे का? तर पाहू शकतो मित्रांनो, टाकळी फाट्यावरून घेतले.
टाकळी फाटा.
शेतकऱ्याचा माल आहे ना?
हो, शेतकरी आपला सर्व माल शेतकऱ्याचाच असतो.
शेतकऱ्याचा माल असतो मित्रांनो सगळं.
खेड्यावर खरेदी केलेला असतो. पंजाब बेंगलोर नाही राहत.
खेड्यावरती खेळ. साधारण दात किती गेलेले बरं?
दोन दात केले ना.
दोन दात वासरी आहे का?
हो हो.
पाहू शकता मित्रांनो. किती आणले होते बरं आज?
काही पंधरा होते सर.
पंधरामधून किती राहिले मग आता?
आठ राहिले शिल्लक, बाकी सेल झाले.
आठच राहिले का? मार्केट कशी आहे बरं आता?
मार्केट थोडी रेंज डाऊन झाली आता.
रेंज डाऊन झालेली का? तरी साधारण एक अं, काय रेंजमध्ये आहे बरं?
तरी साधारणपणे दहा वीस हजाराचा बदल झालाय मार्केट.
दहा वीस हजारांनी बदल झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो.
पहिलं वासरी.
पहिल्या वासरू मित्रांनो, पूर्ण पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. या समोरच्या दोन काय सांगितले?
हे समोर पण फर्स्ट मधल्याचे दोन्ही पण.
फर्स्ट मधल्याचे का त्या पण? अं, त्यांची काय किंमत आहे बरं?
सारख्या दारा गाई सारख्या.
किंमत काय बरं त्यांची?
त्यांचे दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये का? एक एक लाखाची.
आमचा फोटो रुपये.
काही कमी जास्त होईल का?
वडा ना इकडे वासरे.
कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये बसल्यावर.
किती होईल तरी आम्हाला डायरेक्ट फायनल बोला ना.
फायनल नव्वदचा भाव होईल.
नव्वदच्या भावाने होईल का? अं, कोणत्या कोणत्या जातीचे भेटत असते आपल्याकडे?
हे सगळे याच्यात मध्येच आहे सर, या ना.
सगळे एच एफमध्ये भेटत असते. जर्सीमध्ये असते का आपल्याकडे? जर्सीचे काय रेंज आहे बरं?
सर, ऐंशी पासून पुढे.
ऐंशीपासून पुढे आहे का जर्सीचं? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. अशा प्रकारचे घ्यायचे असेल तर भाऊच्या दावणीवरती तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
नंबर घ्या.
पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे. भाऊ, नंबर सांगा आपला.
नंबर घ्या, seven six double six eight nine one six.
Seven six double six eight nine one six. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.